हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपतये नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे आहे. संकष्ट चतुर्थी बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात बुधवारी दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनंतर होत असून चतुर्थी तिथी गुरुवारी दुपारी बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्षाने अभिषेकयुक्त सेवा संकल्प सोडून रोजच्या प्रमाणे आजही होणार आहे किंवा होत असणार आहे. आपणा श्री गणेश मंदिरात जाण्याची तशी गरज नाही मित्रांनो, कारण चतुर्थी ही दुपारी लागत असल्यामुळे हा तृतीयेचा अभ्या अभिषेक होणार आहे, चतुर्थीचा नाही. इतरांनी मात्र चतुर्थी काळात कधीही विधिवत श्री गणेशाचे दर्शन जवळच्या गणेश मंदिरात जाऊन घ्यावे. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गाय तूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, एकवीस दुर्वांची जोडी, फुले व फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काहीतरी योग्य अशी रक्कम रोख टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घालावी.
बाप्पाचा प्रसाद पुजारीकडून मिळालेला ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर बाप्पासमोर ठेवा. तेथील पुजारी येणाऱ्या भक्तांना तो प्रसाद देत राहतील. यानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करावा. आपणास वेळ असेल तर श्री गणेश स्तोत्र देखील पठन करावे मित्रांनो. तर ही झाली श्री गणेश मंदिरातील चतुर्थी काळातील सेवा. यानंतर आपल्या घरची चंद्रोदयादरम्यानची सेवा आता पाहूया. आपल्या घरी आल्यानंतर आपला नोकरी व्यवसाय संपूर्ण प्रथम अर्ध सुचिरभूत व्हावे किंवा पूर्ण सुचिरभूत व्हावे. चंद्रोदय देवघरातील श्री गणेश मूर्ती वा फोटोची पंचोपचार पूजा विधिवत करा. चंद्रोदय देवघरासमोर जमिनीला नमस्कार करा. आसन टाका. आसनाला नमस्कार करा. आता आसनावर बसा. दीप धूप लावा. सर्व देवतांना नमस्कार करा. आपली दहा बोटे जमिनीवर टेकवा. ओम पृथ्वीदया धृता लोका देवी त्वम विष्णूंना धृता त्वम धारयम मा देवी पवित्र कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. भांडशुद्धी दिशाशुद्धी करा. आचमन करा. ओम प्रवणस्य परब्रह्मा ऋषी परमात्मा देवता देव गायत्री छंद प्राणायामी विनियोग. एक पळी आपल्या हातावर घेऊन, तळ हातावर घेऊन उजव्या हाताच्या आपल्याला हा संकल्प सोडायचा आहे. आता दोन्ही नाकपुड्यांनी आलटून पालटून सहा वेळा प्राणायाम करायचा आहे. आता आजच्या पूजेचा संकल्प सोडायचा आहे. वरचा संकल्प तो गायत्री मंत्रा गायत्री मंत्रासाठी होता. आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प रात्रीचा म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभू आत्म्या प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावती षष्टी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे उत्तरा क्षमा करा अश्विनी नक्षत्रे ध्रुवयोगे बहुकर्णे संकष्ट चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश एवं चंद्र देवता पूजा करिष्ये. आता याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. आता शंख व घंटेची पूजा करा. ओम शंख वा घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. ओम वरुण देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा. ओम श्री गणेश देवताय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पाणी समर्पयामि. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. मूर्ती असेल तर मात्र उचलू नका जागेवरून. ओम श्री गणेश देवताय नमः. वस्त्रम उपवस्त्रम समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला कापसाचे दोन वस्त्र वाहा व जानवे जोड देखील वाहा. ओम श्री गणेश देवताय नमः. हरिद्रा कुंकुम चंदनम समर्पयामि. नमस्कारम करोमि. गणेशाच्या कपाळी हळद कुंकू चंदन गुलाल सिंदूर अक्षत लावा. श्री गणेश ओम श्री गणेश देवताय नमः. दुर्वांकुराणी च पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारम करोमि. एकवीस दुर्वांची जोडी वाहायची आपल्याला. लाल रंगाचे व तत्सम रंगाचे फूल आपल्याला वाहायचे आहे श्री गणेशाला. ओम श्री गणेश देवताय नमः. धूपम माघ्रपयामी. नमस्कारम करोमि. धूप तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. ओम श्री गणेश देवताय नमः. दीपम निराजयामी. नमस्कारम करोमि. दीप तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचा आहे. याचबरोबर आपल्याला तुपाचं जे निरंजन आहे ते पेटवायचं आहे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवायचा आहे. यानंतर ओम श्री गणेश देवताय नमः प्रदक्षिणाम करोमि. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. ओम श्री गणेश देवताय नमः नमस्कार करोमि. आता तुपाच्या पंचारतीने सर्व देवांना तीन वेळा अर्धचंद्रकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या. फक्त श्री गणेशाची आरती घ्यायची. कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी आणि शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी दोन वेळा आचमन करावे, एक पळी पाणी तामणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप दहा मिनिटे माळेविना परत आपल्या घरी करावा. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करा आणि उपवास करताना आता आनंदाने आपला उपवास सोडायला बसावे. घरातील इतर सदस्यांनी देखील, ज्यांना उपवास नसेल त्यांनी अगोदर जेवून घेतलेले असेल हरकत नाही, पण उपवास करताना आता आपल्याला जेवायला बसायचे. अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्री गणेश संकष्ट चतुर्थी निमित्ताचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.